आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत शेवयांची खीर. जास्त काही तामझाम लागत नाही, अगदी पंधरा मिनिटात तयार होते आणि अगदी अशी मलाईदार होते. सणासुदीला झटपट बनवू शकतो अशी ही शेवयांची खीर. चला तर मग पाहूया. शेवई खीर करण्यासाठी आपण घेतलेलं आहे केशराचं दूध. आपण कलर घालणार नाही आहोत, आपण घालणार आहोत केशराचं दूध. हां, केशर आपण एक वीस पंचवीस मिनटं झालं आपण टाकून ठेवलं होतं. त्यानंतर आपण घेतलेले आहेत काजू. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे rose essence. Rose essence use करायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही वेलची जायफळ पावडर घातली तरी चालेल. त्यानंतर आपण घेतलेले आहेत बदाम. त्यानंतर इथे चारोळी घेतलेली आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे कंडेन्स्ड मिल्क आणि इथे आपण ना शेवई घेतलेली आहे. ही बघा, मॉम्स चॉईसची ही शेवई घेतलेली आहे आपण. हां, ही बाजारात तुम्हाला मिळून जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं लागणार आहे खिरीसाठी तर ते आहे दूध. दूध एक घेतलेलं आहे आपण आणि त्याचसोबत घेतलेलं आहे आपण तूप. आता आपण लागूया कृतीला. आपण ना आता टोप ठेवलेला आहे आणि गॅस पण चालू केलेली आहे. आता आपला टोप ना जरा गरम होऊ दे. सगळ्यात आधी आपण घालूया तूप. आणि तूप घातल्यावर आपल्याला काय करायचं आहे, काजू आणि बदाम तुपामध्ये थोडे परतवून घ्यायचे आहेत. हे जर आपण आधी तुपात भाजले ना की ह्याचा फ्लेवर खाताना इतका भारी येतो, तुम्हाला सांगते. तुम्ही नक्की हे ट्राय करा. आता आपण त्यात घालूया बदाम. एक दोन मिनिटं आपल्याला तुपात छान जरा भाजायचे आहेत. काही जणांना तुपाचा फ्लेवर आवडत नाही, तर मग तुम्ही काय करा माहिती आहे, आपल्या तव्यावर नुसते भाजले ना तरी सुद्धा मस्त लागतात. आता हे झालेत, आता आपण हे काढून घेऊया. आता याच तुपामध्ये ना आपण शेव भाजून घेऊया थोडी. मार्केटमध्ये आपल्याला भाजलेली शेव पण मिळते, पण तरीसुद्धा एक एक दोन सेकंद ती भाजून घ्यायची, तर जेणेकरून ना त्याला एक चांगला फ्लेवर येतो खिरीला. आपल्या एक दोन मिनटं थोडासा लाईटली कलर चेंज होईपर्यंत आपल्याला थोडी भाजून घ्यायची आहे, जास्त वेळ नाही लागणार. आणि आणखीन एक गोष्ट सांगायची आहे, आम्ही जे खिरीसाठी दूध वापरतोय ना ते आम्ही गरम करून घेतलेलं आहे, म्हणजे उकळवून घेतलेलं आहे ते.
एक दोन चार मिनिटं आपल्याला हे सतत परतवत राहायचं आहे आणि सारखं परतवायचंच आहे, कारण नाहीतर लागू शकते ती. तुम्ही पाहू शकता कलर ना थोडासा चेंज झालेला आहे, थोडासा गोल्डन ब्राऊन दिसतोय. आता काय करायचंय, आपण त्यामध्ये घालणार आहोत दूध. आता याला ना थोडं उकळी येऊ दे. आता ना आपण त्यात घालूया कंडेन्स्ड मिल्क. छान उकळी पण आलेली आहे. तुम्ही याऐवजी साखर वापरलीत ना तरी सुद्धा चालेल. आणि हे ना सतत असं फिरवतच राहायचंय चमच्याने. हा तुम्ही पाहू शकता आपल्या खिरीला ना छान असा घट्टपणा आलेला आहे. म्हणून तुम्हाला सांगितलं की दूध आहे ना आपण गरम करूनच नंतर घाला, कच्चं दूध घालू नका डायरेक्ट. त्यानंतर आपण काय करूया, यामध्ये घालूया हे काजू आणि बदाम आपण जे भाजले होते ना ते घालूया. आणि त्याचसोबत आपण घालूया हे केशराचं दूध. ह्याने छान रंग येतो. तुम्ही यामध्ये रंग घातलात ना येल्लो तरी सुद्धा चालेल. मंडळी आपण काय केलंय माहितीये, ही जी वे चारोळी घेतली ना ही आपण ना थोडी बारीक केली आणि ही आता आपण घालणार आहोत. तुम्हाला हवं तर तुम्ही डायरेक्ट अशी पण घालू शकता. आम्ही काय केलंय माहितीये, चारोळी थोडी आपले जो लाटणं असतं ना लाटणीने थोडी बारीक केले आणि घातलेली आहे. बघा छान असा घट्टपणा आलेला आहे आणि दिसायला इतकी जबरदस्त दिसते ना की बघूनच असं वाटतं की ही कधी आपण खातोय. आता ना आपण यामध्ये घालूया रोज इसेन्स. जर तुम्हाला इसेन्स नसेल घालायचं ना तर तुम्ही जायफळ वेलची पावडर घाला तरी सुद्धा चालेल.
आता हे मिक्स करूया आणि तुम्ही पाहू शकता एकदम भारी टेक्स्चर आलेला आहे आणि मस्त अशी घट्ट झालेली आहे. आपली ना शेवयांची खीर तयार झालेली आहे, अगदी शाही दिसते. आता आपण गॅस बंद करून टाकूया आणि गरमागरम तुम्हाला तुम्हाला मी आता सर्व करून दाखवते. सेम इंग्रेडियंट्स घालून तुम्ही ही खीर तयार करा, अगदी शाही होते. नक्की घरी ट्राय करून बघा आणि आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा तुम्हाला आमच्या रेसिपीज कशा वाटतात ते. आणि जर आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि आपल्या व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. तर चला आपण पुन्हा भेटूया एक नवीन पदार्थ, एक नवीन चव घेऊन आजीच्या हातची जादूमध्ये. बाय.